Amravati मनपा क्षेत्रातील एका नगरसेविकेच्या पतीने आपल्या प्रभागातील कामाच्या फाईलवर जबरदस्तीने सही करण्यावरून मनपा शहर अभियंताला अश्लील शिवीगाळ करून मारण्याची धमकी देऊन चांगलाच राडा निर्माण करण्यात आला. हा प्रकार मनपातील बांधकाम विभाग कार्यालयात घडला. अभय उर्फ धनंजय भुजाडे असे राडा करण्यात आलेल्या नगरसेविकेच्या पतीचे नाव आहे. फिर्यादी रवींद्र मधुकर पवार हे बांधकाम शहर अभियंता असून ते आपल्या कार्यालयात काम करीत होते. त्याचवेळी धनंजय भुजाडे हे दारू पिऊन आले. त्यांनी एका फाईलवर जबरदस्तीने सही करण्यास सांगितले. सही केली नसता भुजाडे यांनी पवार यांना अश्लील शिवीगाळ करून फाईल फाडून फेकण्यात आली. पवारसह कार्यालयातील इतर कर्मचाऱ्यांनाही अश्लील शिवीगाळ करण्यात आली, अशी माहिती पवार यांनी पोलीस तक्रारीत म्हटले आहे. फाईलवर सही केली नाही तर येथेच गळफास घेईल अशी धमकी सुद्धा पवार यांना देण्यात येऊन भुजाडे यांनी मनपा उपअभियंता सुहास चव्हाण यांना सुद्धा इस्टिमेटवर सही करा नाही तर पाहून घेईल, एवढेच नाही तर उपायुक्त सुरेश पाटील यांची बैठक सुरू असताना बाहेर भेट मारल्याशिवाय राहत नाही, तुम्हाला पाहून घेईल अशी धमकी देण्यात आली. यावर शहर अभियंता पवार यांनी सिटी कोतवाली पोलिसांना माहिती दिली. धनंजय भुजाडे यांच्या विरुद्ध तक्रार देण्यासाठी रवींद्र पवारसह इतर अभियंता तसेच मनपा कर्मचाऱ्यांनी पोलीस स्टेशन गाठून भुजाडे यांच्या विरुद्ध तक्रार देण्यात आली. सिटी कोतवाली पोलिसांनी त्याच्या विरुद्ध कलम 353, 294, 506 अंतर्गत गुन्हे दाखल करून भुजाडे याला ताब्यात घेण्यात आले. अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, विदर्भ न्यूज, Amravati.